आज मी तुम्हाला पाण्याचा बिलकुलही वापर न करता खिचडी बनवून दाखवणार आहे. चला तर मग करूया. यासाठी मी इथे 2 कप तांदूळ घेतलेले आहे. हे साधारणतः 200 ग्रॅम आहेत आणि अर्धा कप सालीची मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे डाळ तुम्ही दुसरी वापरली तरी चालेल, काय हरकत नाही. हे आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. नंतर कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो आहे आणि हा दुधी भोपळा घेतलेला आहे. मोठ्या आकाराचा अर्धा कट करून घेतलेला आहे हा मी. तुम्ही इथे एक वापरला छोटा तरी चालेल. भोपळ्याचं प्रमाण हे कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. सुरुवातीला आपण हे तांदूळ धुवून घेतोय. आता 1-2 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे. तांदूळ इथे तुम्ही कोणताही वापरला तरी चालेल. अगदी साध्या पद्धतीने ही बनवणार आहोत आणि हे बनवताना मी खिचडीमध्ये पाण्याचा बिलकुलही वापर केलेला नाही आहे. सुरुवातीला इथे मी आता कोथिंबीर कट करून घ्यायले. हा टोमॅटो देखील आपण थोडा मोठ्या आकारातच मी कट केलेला आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. थोडी वेगळी चव येते ह्याची. हे पहा, हा टोमॅटो कट झालेला आहे. आता आणखीन एक कांदा घेतलेला आहे. एक कांदा देखील ह्याच्यात आपण घालून घेणार आहोत. इथे तुम्ही भाज्या किंवा इतर जे साहित्य आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकताय. बटाटे, वाटाणे वगैरे असं काही घालायचं असेल तर घालू शकताय. आता आपण सुरुवातीला काय करणार आहोत, कुकर ठेवलेला आहे इथे मी गॅसवरती. हे तुम्ही पातेल्यात देखील बनवू शकताय. इथे 4 ते 5 चमचे छोटे मी तेल घातलेलं आहे. यानंतर हे तेल छान तापवून घ्यायचं आपल्याला. तेल तापलं की याच्यात 1 चमचा जिरं घालायचे. जिरं छान तडतडून झालं की याच्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. आपण एरवी जे फोडणीचं साहित्य वापरतो तसे त्याच पद्धतीने घालायचं आहे. आणि लसण, खोबरं आणि अद्रक याची पेस्ट केलेली आहे मी. ती साधारणतः आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे घालून घ्यायची. इथे तुम्ही गोडा मसाला वापरला तरी चालेल, त्यानेही या खिचडीला छान चव येते. गरम मसाला किंवा गोडा मसाला दोन्हीपैकी तुम्ही कोणताही वापरू शकताय. तर हे छान तेलात भाजून झालं की याच्यात मी एक जो कांदा कट केलेला आहे तो घालून घेते. कांदा छान तांबूस रंगावरती, लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. गॅस कमीच ठेवा इथे. 1-2 मिनिट कांदा छान आपला लालसर झाला की याच्यात आपण नंतर टोमॅटो घालून घ्यायचा एक. इथे आता मी टोमॅटो घालून घेते. याच्यात तुम्ही इतर भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे देखील घालू शकताय, त्यामुळे पण छान टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर घातली आहे. हे व्यवस्थित छान मिसळून घेतल्यानंतर आपण आता याच्यामध्ये इतर साहित्य घालून घेतोय. थोड्या वेळ हलवून घ्यायचं आहे, टोमॅटो वगैरे छान शिजू द्यायचा आहे. यामध्ये आता मी 1 चमचा लाल तिखट घालून घेले. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा हळद घातलेली आहे. इथे माझ्याकडून धणे पावडर घालून घ्यायची राहिलेली आहे, इथे तुम्ही 1 चमचा धणे पावडर घालून घ्या, नाही घातली तरी चालते आता. आणि जो धुवून घेतलेला तांदूळ आहे तो आता आपण याच्यात छान हलवून घेणार आहोत. इथे तुम्ही गरम मसाला, गोडा मसाला याचा वापर अवश्य करा, कारण त्याने पण खूप छान चव येते. मी इथं एकदम साध्या पद्धतीनं ही बनवलेली आहे. याच स्टेजला आता आपण भोपळा हा खिसून घेणार आहोत. अगोदर हा भोपळा आपल्याला खिसून घ्यायचा नाही आहे. जर तुम्ही अगोदर हा खिसून ठेवला तर तो काळा पडेल. मग त्यासाठी जेव्हा आपला तांदूळ छान तेलात परतून होईल त्याच्यानंतरच हा भोपळा आपल्याला खिसायला घ्यायचा आहे. वापरायच्या वेळेसच तो खिसायचा आहे. ह्याला तर छोट्या तुकड्यांमध्ये कट करून मी खिसून घेत आहे. पूर्ण भोपळा जो आहे तो आपल्याला हा खिसून घ्यायचा आहे. हा मी आता पूर्ण खिसून घेते. दुधी भोपळा इतर वेळी मुलं देखील खायला मागे पुढे पाहतात, खात नाहीत. मग अशा वेळेस काहीतरी उपाय करून वेगळ्या पद्धतीने आपण पदार्थ केले तर सगळेच खातात मग ते आवडीनं, लहान मुलं देखील. हा असं बारीक खिसून घ्यायचा आहे. एकदा ह्या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला ही केलेली खिचडी आणि त्याची टेस्ट नक्कीच आवडेल. हे पहा, आता हे माझं पूर्ण भोपळा खिसून झालेला आहे. ह्याच्यातलं पाणी वगैरे आपल्याला काही काढून घ्यायचं नाही आहे. हा साधारणतः खिसलेला एवढा झालेला आहे.
करायच्या वेळेसच तुम्ही खिसा, अगोदर अजिबात खिसून ठेवू नका, नाहीतर त्याचा वापर होणार नाही नंतर. आता जी आपण तेलात परतून घेतलेली खिचडी आहे ती एका भांड्यात काढून घेतोय. छान मस्त तेलात परतून घ्यायची आहे. थोडंसं त्याला ओलसरच राहू द्या, कोरडं होऊ देऊ नका. एक एरवी आपण खिचडीला जसं परतून घेतो तसंच याच्यात वरतून आता थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायली मी, मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्याच कुकरमध्ये मी आता 1 ते 2 चमचे तेल खाली घालून घेते, कारण आपली खिचडी खाली लागणार नाही आणि याच्यात आपण तेलाचा बिलकुल वापर करणार नाही. तुमच्या लक्षात आलंच असेल आपण कशा पद्धतीने बिना तेलाची हे बिना पाण्याची खिचडी करतोय ती. इथे आता या स्टेजला आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला नंतर घालता येणार नाही म्हणून आपण इथेच खालीच मीठ घालून घेतोय चवीप्रमाणे. मीठ घालून छान हलवून घ्यायचं याला व्यवस्थित. ह्या खिसामध्ये देखील थोडंसं मीठ घालून घ्यायचं, जास्त घालू नका याच्यामध्ये, आपण तांदळात ऑलरेडी घातलेलं आहे. चव एकसारखी राहावी म्हणून आपण दोन्हीकडे टाकून घेत आहोत. हे देखील हलवून घ्यायचे व्यवस्थित. हे मी हाताने व्यवस्थित चोळून घ्यायले, कारण सगळीकडे मीठ व्यवस्थित लागावं म्हणून. आता आपण सुरुवातीला असं एक थर भोपळ्याच्या खिसाचा दिलेला आहे आणि एक थर असं तांदळाचं, आपण जे परतून घेतलेले तांदूळ आहेत मसाला टाकून ते एक थर त्याचा घालून घ्यायचा आहे. असंच एकावर एक असे एक एक थर घालून घ्यायचे. आता याच्यानंतर भोपळ्याचा खीस घालायचा आहे. सुरुवातीला एक वेळेस भोपळ्याचा खीस, एक वेळेस हे छान मसाला घातलेले परतून घेतलेले तांदूळ. हे पहा असं असे एकावर एक जेवढे काय आपले आहेत ते थर आपण व्यवस्थित घालून घेणार आहोत. इथे भोपळ्याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी काय हरकत नाही आहे, पूर्ण कव्हर झालं पाहिजे तांदूळ आपले पण. हे आता मी असेच एक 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 करून जेवढे काय होतील लेयर्स तेवढ्या करून घ्यायला लागले आहे. भोपळ्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं आणि त्यामुळेच तिथं आपल्याला पाण्याची आवश्यकता लागलेली नाही, हे तुमच्या लक्षात आलं असेल आता.
खिचडी जेव्हा होते तेव्हा लक्षातही येत नाही की आपण भोपळा घालून केलेली आहे. साधारणतः 3-4 लेअर झालेले आहे त्याचे. आता शेवटीला मी राहिलेला जो भोपळ्याचा खीस आहे तो याच्यावरती आता घालून घेणार आहे. हे पहा, हा राहिलेला खीस घालून घेते आता मी. हे तुम्ही पातेल्यात केलं तरी चालेल. हे सगळं करत असताना गॅस एकदम कमी ठेवायचा आपल्याला, कारण जर तुम्ही गॅस वाढवला तर खाली खिचडी लागू शकते. पूर्ण कव्हर करायचे तांदूळ भोपळ्याच्या ह्या खिसाने. इथे थोडीशी चव यावी म्हणून मी थोडासा गरम मसाला वरतून टाकून घ्यायला लागले. थोडासा कुठलाही मसाला, तुम्ही गोडा मसाला टाकला तरी चालेल. इथे वरतून कोथिंबीर टाकली तरी चालेल. एक थोडीशी चिमूटभर हळद देखील घालून घ्यायले मी. या स्टेजला आता इथे झाकण घालून घ्यायचे कुकरचं आणि शिट्टी देखील त्याला लावून घ्यायची. एक 15 ते 20 मिनिटांनी झाकण काढून बघायचे. आपली खिचडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. फक्त आपण भोपळ्याच्या खिसाच्या आधारे ही शिजवून घेतलेली आहे. पाण्याचा इथे बिलकुल वापर केलेला नाही आणि तुम्ही बघू शकताय खूप छान अशी चवीला झालेली आहे. इथे तुम्ही आवडीप्रमाणे मसाले वगैरे घातले तरी काही हरकत नाही. चवीलाही खूप छान लागते ही. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा या पद्धतीने. ही आपली खिचडी आता तयार झालेली आहे. ह्याला छान तुम्ही तुमच्या पद्धतीने सजवू शकता. मी थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायला येतं. माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा आणि एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करूनही पहा.